काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर शहरातील अकोले रोड बसस्थानकाच्या पाठीमागे असलेल्या पोलीस कॉलनीजवळ शुभम टेक्स्टाईल या कापड दुकानाचं नवीन जागेत स्थलांतर झालंय. याचं उद्घाटन माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, दुकानचे संचालक मनोहर जोशी, शुभम जोशी, माजी नगरसेवक नितीन अभंग, सुनील दिवेकर, रवी मंडलिक, अण्णासाहेब सोनवणे, ओम पांचारिया, रवींद्र ताजने, शुभम मंडलिक, कमल मंडलिक, प्रवीण अभंग यांसह मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. शुभम टेक्स्टाईल या कापड दुकानामध्ये महिला वर्गाच्या पसंतीला उतरणाऱ्या हजारो साड्यांचा खजिना आहे. त्याचबरोबर सुटिंग, शर्टिंग आणि आपल्या लाडक्या मुलामुलींच्या मंगल कार्यासाठी घागरा, विविध प्रकारच्या साड्या ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिल्या गेल्या. या दुकानाला माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी शुभेच्छा दिल्या. तर शुभम टेक्स्टाईलमध्ये ग्राहकांना विविध प्रकारच्या माफक दरात साड्या आणि कपडे देण्याची ग्वाही संचालक शुभम जोशी यांनी दिली. तर रवी मंडलिक यांनीही या दुकानाला शुभेच्छा दिल्या.
शुभम टेक्स्टाईल दुकानाचं परत नवीन जागी स्थलांतर होऊन नवीन दुर्गाताईंच्या हाताने त्याचा शुभारंभ झाला आहे. आमच्या इथे सहावार व नऊवार साड्या व होलसेल घागरा, ओढणी, तसेच ड्रेस मटेरियल लेडीजसाठी लेडीज कुर्ती वगैरे सर्व सेट सर्व होलसेल दरात मिळतील. तसेच शर्टिंग, शूटिंग वगैरे सर्व काही होलसेल रेटमध्ये मिळतील. हे आमचा नवीन पत्ता अकोले रोड, मनोज सर्व्हिस स्टेशन समोर, MG grand हॉटेलच्या खाली, सावतेमाळी नगर, संगमनेर इथे आहेत. कृपया सर्वांनी अवश्य भेट द्या.
आज महाशिवरात्रीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा. आज MG ग्रँडच्या बिल्डिंगमध्ये दुर्गाताई नगराध्यक्ष यांच्या हस्ते आपण आज उद्घाटन काप केलंय. तर मी सगळ्यांना विनंती करतो की एकदा आपण अवश्य दुकानात भेट द्यावी, महिलांनी द्यावी. महिलांना चिकित्सा असते, पण नवऱ्यांनी सुद्धा द्यावी. तर 100% आमची क्वालिटी इतकी चांगली आहे का बायकोची काही कंप्लेंट येणार नाही.
आज आपल्या भारतीय संस्कृतीमधील मोठा एक उत्सव म्हटलं तर महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या या शुभमुहूर्तावर आज संगमनेर शहराच्या वैभवामध्ये भर टाकणारं आपल्या ST stand ते अकोला रोड या ठिकाणी आमचे रविभाऊ मंडलिक यांच्या बिल्डिंगमध्ये या ठिकाणी शुभम टेक्स्टाईल याचं एक उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. जोशी परिवाराने गेल्या 10 वर्षापूर्वी आपल्या ह्याच समोर तांबे हॉस्पिटल या ठिकाणी शुभम टेक्स्टाईलचं दुकान सुरू केलं होतं आणि त्याला खूप चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स त्यांना मिळाला आणि आता पुढचं पाऊल त्यांनी या ठिकाणी उचललेलं आहे. शूटिंग, शर्टिंग आणि इतर सर्व ब्लँकेट्स, चादर आणि साड्या, वेगवेगळ्या प्रकारच्या नऊवार साड्या, सहावार साड्या, त्याचप्रमाणे वधूसाठी असणारे सर्व कपडे म्हणजे घागरा, ओढणी हे सर्व त्यांनी व्यवस्थितपणे आणि आपल्या तालुक्यामधील आणि आजूबाजूच्या तालुक्यामधील मुलींना, स्त्रियांना जे आवडतील अशा प्रकारचं ठेवलेलं आहे. सर्व भाभी, जोशी भाभी सगळ्या आमच्या इथं आलेल्या आहे. जोशी परिवार सगळा या ठिकाणी आलेला आहे. मला आजच्या या कार्यक्रमासाठी आपण आमंत्रित केलं त्याबद्दल आपल्या सर्व परिवाराचे मनापासून आभार मानते आणि आज महाशिवरात्रीच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते. निश्चितपणे शुभम टेक्स्टाईलला आपण अवश्य भेट द्यावी अशी विनंती माझ्या सर्व महिला भगिनींना या ठिकाणी करते.
या उद्घाटन सोहळ्याला संगमनेर शहर आणि तालुक्यातील नागरिकांची, ग्राहकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.